भाजपाचे तत्कालीन नेते स्वर्गीय उदय वाघ यांची गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पुण्यतिथी. दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी स्वर्गीय उदय वाघ यांचा मृत्यू झाला. त्यांच्या अकस्मात निधनाने अमळनेरसह जळगाव भाजपचे प्रचंड नुकसान झाले. आज उदय वाघ असते तर नुकत्याच झालेल्या अमळनेर विधानसभेची निवडणूक कशी झाली असती, काय चित्र असते, याबाबत तर्कवितर्क लढवले जाऊ शकतात. एक मात्र निश्चित आहे, दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या चार पंचवार्षिक निवडणुकीत जिकडे वाघ त्यांचा विजय निश्चित हे समीकरण कायम आहे. दोन हजार नऊ पासून आपण इतिहास पाहिला तर वाघांशिवाय आमदार होणे अमळनेरमध्ये कोणालाही शक्य नाही. दुर्दैवाने आज उदय वाघ हयात नाहीत, मात्र दोन हजार चोवीसमध्ये खासदार स्मिता वाघ यांनी त्यांची कमी पूर्ण करत अत्यंत शांत संयमित राजकारण करत अनिल पाटील यांचा विजयश्री खेचून आणला. दोन हजार एकोणीसमध्ये स्वर्गीय उदय वाघ यांनी आपल्या विजयात सिंहाचा वाटा उचलला होता, असे अनेकदा मंत्री पाटील जाहीररित्या मान्य करतात. नुकत्याच संपलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाशिवाय निवडणूक जिंकणे घड्याळाला तरी शक्य नव्हते. खासदार स्मिताताई वाघ यांनी भाजप कार्यकर्त्यांना आपल्या भाषणातून विजयासाठी प्रेरित केले. श्रीमती वाघांनी कार्यकर्ता मेळाव्यात केलेले भाषण आपण जर ऐकले तर त्याची प्रचिती आपल्याला नक्कीच येईल. त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना दिलेल्या प्रेरणेची फलश्रुती आपल्या समोर आहे. अनिल पाटील तेहतीस हजाराच्या मताधिक्याने जिंकून आले. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत स्वर्गीय उदय वाघांची उणीव जाणवेल असे वाटत होते, मात्र ती उणीव श्रीमती वाघ यांनी भरून काढली. सावसच्या शिकारीसाठी वाघापेक्षाही भयंकर त्वेषाने लढलेली वाघीण संपूर्ण अमळनेर तालुक्याने या निमित्ताने पाहिली. वाघ आज हयात असते तर लढणारी आणि जिंकणारी वाघीण बघून त्यांच्याही गालावर स्मित उदय हास्य उमटले असते, हे मात्र निश्चित. ज्योतिषशास्त्रात महापारंगत असलेले काशी येथील आचार्य गणेश्वर शास्त्री द्रविड यांनी मंगळवारी येथील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरास भेट दिली. यावेळी उपस्थित विश्वस्तांनी त्यांचे पाद्यपूजन केले. आचार्य द्रविड हे वैदिक संप्रदायाचे राष्ट्रीय प्रसारक आहेत. त्यासाठी ते सतत भारत भ्रमण करत असतात. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी मंगळवारी श्री मंगळग्रह मंदिराला भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते पालखी पूजन व महाआरती करण्यात आली. त्यानंतर मंगळग्रह सेवा संस्थेचे उपाध्यक्ष एस एन पाटील, सुरेश बाविस्कर, गिरीश कुलकर्णी तसेच मंगल सेवेकरी विनोद कदम यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले. पाद्यपूजन फक्त आई वडील, गुरुजन, राजा, जावई व साधुसंत यांचेच केले जाते.
गेल्या एक दोन दिवसांपासून अमळनेर शहरातील काही भागात हवेची गुणवत्ता अतिवाईट ते वाईट असल्याची नोंद झाली आहे. मेटेवरेड ॲपच्या नोंदीनुसार अमळनेरमधील ढेकू रोड कृषी उत्पन्न बाजार समिती भागात मंगळवारी अतिवाईट हवेची नोंद झाली आहे. वातावरणातील घातक पी एम दोन पूर्णांक पाच आणि धुलीकणांचे प्रमाण वाढल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे अशा वातावरणात घराबाहेर पडणे घातक ठरू शकते, असे या ॲप्सने म्हटले आहे. ढेकू रोड परिसरात रस्त्याचे काम सुरू आहे, त्यामुळे रस्त्यावर वाहने गेली तरी प्रचंड धुळीचा लोळ उठतो. तर बाजार समितीत शेतमालाची प्रचंड आवक सुरू आहे. बाजार समितीत सिमेंट काँक्रिटीकरण झालेले नसल्याने वाहनाच्या वापरामुळे प्रचंड धूळ उडत असते. त्यामुळे दोन्ही ठिकाणी हवेत धूळ पसरण्याचे प्रमाण अधिक आहे. ढेकू रस्ता बनवणाऱ्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व सार्वजनिक बांधकाम विभाग रस्त्यावर पाण्याचा वापर करावा, जेणेकरून धूळ उडणार नाही. तर बाजार समितीने आतमध्ये काँक्रिटीकरण करावे, जेणेकरून येणाऱ्या शेतकऱ्यांचे आरोग्य बिघडणार नाही. केंद्र सरकारने नवी दिल्ली येथे देशव्यापी बालविवाहमुक्त भारत मोहीम सुरू केल्याने जिल्हा तालुका प्रशासनाने बालविवाहाविरोधात रॅलीचे शपथविधी समारंभाचे आयोजन केले. विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे मंगळवारी केंद्र सरकारने बालविवाह विरोधी बालविवाह मुक्त भारत मोहिमेचा शुभारंभ केला. तर जिल्हा प्रशासनाने सुद्धा जिल्ह्यात आधार बहुउद्देशीय संस्थेच्या सहकार्याने रॅली शपथविधी समारंभ आयोजित केली. यावेळी जळगाव येथील श्रीराम विद्यालयामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव माननीय न्यायाधीश सय्यद सर यांनी मार्गदर्शन केले आणि सामूहिक शपथ दिली. तर अमळनेर तालुक्यात देखील ग्रामस्थ, ग्रामपंचायती, बालविवाह संरक्षण अधिकारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, शिक्षक आणि महिला यांनी शपथ घेऊन कार्यक्रमात सहभाग घेतला. जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी देखील व्हिडिओ क्लिपद्वारे सर्व जिल्हावासियांना जळगाव जिल्ह्यात बालविवाह थांबवण्याचे आवाहन केले. यावेळी आधार संस्था अध्यक्ष डॉक्टर भारती पाटील, संचालक रेणू प्रसाद उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील दहिवद येथे अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा पाच घरांचे कुलूप उघडून एकूण सात लाख एकोणीस हजार दोनशे रुपयांची रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ ते सायंकाळी सहाच्या दरम्यान घडली आहे. केतन ताथू माळी हे सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता शेतात कामाला निघून गेले होते. त्यांनी घराची किल्ली बाहेर सरईवर ठेवली होती. सायंकाळी सहा वाजता घरी परतल्यावर त्यांना घर उघडे दिसले. घरातील कोठीत ठेवलेले पैसे आणि सोन्याचे दागिने दिसून आले नाहीत. त्याचप्रमाणे गावातील आणखी चार घरे उघडून चोरट्यांनी चोऱ्या केल्याचे समजले.
केतन माळी यांच्या घरातून एकूण तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. हरिलाल तापीराम माळी यांच्या घरातून एक लाख सदतीस हजार रुपयांचा ऐवज, राजेंद्र शंकर पाटील यांच्या घरातून एकूण एक लाख बहात्तर हजार रुपयांचे दागिने चोरून नेले. अविनाश सैतान माळी यांच्या घरातून सहा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने, राजेंद्र रूपचंद पाटील यांच्या घरातून आठ हजार रुपये रोख असा एकूण तीन लाख त्र्याऐंशी हजार रुपये रोख, तीन लाख एकवीस हजार रुपयांचे एकशे नऊ ग्रॅम सोन्याचे दागिने व पंधरा हजार दोनशे रुपये किमतीचे चौतीस तोळे चांदी असा एकूण सात लाख एकोणीस हजार दोनशे रुपयांचा माल चोरीस गेला आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील, उज्ज्वल म्हस्के, प्रशांत पाटील, एल सी बीचे संदीप पाटील, राहुल कोळी तसेच श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनी भेटी देऊन पंचनामे केले. अमळनेर पोलीस स्टेशनला केतन माळी यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन व कलम तीन शून्य पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट करीत आहेत.